काय बोलायचं आता, पुन्हा तीच स्टोरी, सस्पेन्स, एक जोडपं असेल, त्यांचं प्रेम प्रकरण असेल आणि म्युझिकवर पूर्ण सगळं जे चित्रपट आहे तो खेळवलेला असेल. मला असं वाटलं होतं की खरंच एक चांगला चित्रपट असेल, पण सुरुवात झाल्यापासून खूप स्लो पेस्ड वाटतो. davkharfilms प्रस्तुत santoshdavkhar यांचा गोंधळ हा चित्रपट सिनेमागृहांमध्ये आलेला आहे. सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली गोष्ट म्हणजे हा मूव्ही जर तुम्ही पाहायला जाणार असाल, तुमच्या जवळपासची थिएटर जे आहे, ज्याची चांगली स्क्रीन आहे, अशा थिएटरमध्ये जाऊन तुम्ही तो चित्रपट पाहावा असं मला वाटतं. कारण रात्रीचं शूट झाल्यामुळे फक्त येलो लाईट, कुठेतरी हलकीशी एक ब्ल्यू लाईट वगैरे आणि पहाटेचे सीन आहेत ते सनलाईटमध्ये आहेत. ती व्हिजिबिलिटी आणखीन चांगली यावी यासाठी मी रेकमेंड करेन की तुम्ही तुमच्याजवळ असलेली सगळ्यात best जी स्क्रीन आहे, चांगल्या क्वालिटीची जी स्क्रीन आहे, तिथे जाऊन हा चित्रपट पाहावा. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही ज्यावेळी मूव्ही हा पाहायला जाल त्यावेळी मूव्ही स्टार्ट झाल्यापासून अगदी शेवटपर्यंत कॅमेरा मुवमेंट्सवर बऱ्यापैकी लक्ष द्या. एक entertainment म्हणून आपण तो मूव्ही पाहायला जातो, ठीक आहे, पण मला वाटतं की थोडं चिकित्सक वृत्तीने हा कॅमेरा कसा हँडल केला असेल, नेमकी ही मुवमेंट अशीच का दाखवली आहे कॅमेराची, लाईटिंग कशी केलेली आहे, कशा प्रकारे तो सीन दाखवलेला आहे आणि एवढ्या जास्त आर्टिफिशियल लाईट न वापरता आगीचा वापर करून वगैरे वॉर्म लाईट वापरून कशा पद्धतीने ते सीन काढलेले आहेत, या सगळ्या गोष्टी पण तुम्ही ऑब्झर्व कराव्या, म्हणजे तुम्हाला आणखीन रस वाटेल ती मूव्ही बघताना. काय बोलायचं आता, पुन्हा तीच स्टोरी, सस्पेन्स असं सगळं म्हणून जर तुम्ही या मूव्हीकडे दुर्लक्ष करत असाल तर थोडं थांबा, कारण ही मूव्ही तुम्हाला खरंच विचार करायला लावणारी आहे. अशा पद्धतीचं एक्झिक्युशन आणि अशा पद्धतीची स्क्रीन प्ले, रायटिंग, डायलॉग्स आणि ओव्हरऑल जे त्याचं स्ट्रक्चर आहे, मांडणी जी आहे ती marathi इंडस्ट्रीमध्ये आपल्याला एका नव्या रूपात पाहायला मिळते. काही पॉईंट्स आहेत जिथे ती गोष्ट अशी का घडते हे आपल्या डोक्यात राहतं आणि सगळ्यात शेवटी जाऊन त्याचं आपल्याला उत्तर मिळतं. सो असे पॉईंट्स जोडणारा असा हा मूव्ही आहे. मूव्ही पाहायला तुम्ही जर जाणार असाल तर असा तुम्ही समज करून जाऊ नका की यामध्ये एक मला थोडा रोमॅन्टिक पार्ट भेटेल, थोडं कॉमेडी असेल, थोडं entertainment होईल, आणखी मग थोडं हॉरर, थ्रिलर वगैरे असा एक पॉवर पॅक सिनेमा बघायला मिळेल ज्याच्यात ह्या सगळ्या मुवमेंट्स आहेत आणि सगळ्या गोष्टी आहेत. तर थोडा तुमचा हिरमोड होईल, कारण या सगळ्या गोष्टींना कव्हर करण्याचा त्यांचा मुद्दाच नाही आहे. त्यांचा एक मुद्दा आहे गोंधळ, देव आणि त्याची चाललेली आराधना, आजूबाजूला घडणाऱ्या चांगल्या आणि वाईट गोष्टी, या सगळ्यांचा मेळ घालत हा जो चित्रपट आहे तो सुरुवातीपासून शेवटपर्यंत काही जे मेन मुद्दे आहेत, काही महत्त्वाचे डॉट्स आहेत ते जोडत तुम्हाला शेवटपर्यंत नेतो आणि या मूवीचा एंड होतो. मला वाटलं होतं एक असेल चांगला ठीकठाक चित्रपट, पण या सगळ्या गोष्टींच्या पलीकडे जाऊन एक चांगला आयकॉनिक सिनेमा, एक चांगला एक्झाम्पल सेट करून देणारा सिनेमा या ठिकाणी गोंधळ या मूवीच्या स्वरूपात तुम्हाला पाहायला मिळतो. काय असेल, एक जोडपं असेल, त्यांचं प्रेम प्रकरण असेल, एक गाणं असेल आणि तीच स्टोरी असेल असं मलाही वाटलं होतं. पण ॲक्च्युअल ज्यावेळी हा मूवी जाऊन पाहिला चित्रपटगृहांमध्ये त्यावेळी कळलं की गोंधळ नेमका काय आहे आणि त्यामध्ये पूर्ण सगळा जो चक्रव्यूह आहे, थोडक्यात सांगायचं झालं तर पूर्ण गोष्टी फिरून कशा येतात आणि देव सगळ्यात शेवटी लोकांचं भलं कसं करतो. थोडक्यात देवाबद्दलच सांगितलेलं आहे. देवाची आपण पूजा अर्चा करतोय आणि सगळ्यात शेवटी ज्या गोष्टी आहेत त्या पॉझिटिव्हच होतात. मी आता पूर्णपणे या उलगडून सांगणार नाही एक्झॅक्ट काय आहे, पण सारासार असा एक सारांश आहे या चित्रपटाचा. हा जो मूवी आहे तो एका रात्रीमध्ये शूट झालेला आहे. म्हणजे सांगायचं झालं तर त्यामध्ये जे कथानक आहे ते पूर्णपणे एका रात्रीची कथा आहे आणि दुसरी पहाट. या एवढ्या टाईममध्ये काय काय त्या गावामध्ये होतं, काय काय त्या ठिकाणी होतं, गोंधळाच्या ठिकाणी होतं आणि त्या गावामध्ये काय गोष्टी अशा घडतात, काय कट रचले जातात, काय घडामोडी घडतात, त्याचा परिणाम दुसरीकडे कुठे कसा होतो, आपली अपेक्षा वेगळी असते, घडतं काहीतरी दुसरंच, कुतूहल एक वेगळं निर्माण होतं. या अशा एकंदरीत सगळ्या गोष्टींना एकत्र करून हा मूवी तयार केलेला आहे. ज्यावेळी मूवी सुरू होतो तेव्हापासून आजोबा आणि नातू यांचा एक डायलॉग दाखवलेला आहे. तिथपासून कॅमेरा मुवमेंट जी सुरू होते ती अगदी एक कॅरेक्टर आहे Suman, तिच्या घरात जाण्यापर्यंत त्या ज्या घडामोडी घडतात तोपर्यंत तो कॅमेरा ऑनच आहे. तो कॅमेरा फॉलो करतो त्या कॅरेक्टर्सना, कधी कधी पॅन होतो वेळेनुसार, मग तो घरातही जातो, त्या आवारामध्ये फिरतो, पण कुठेही या पूर्ण अखंड शॉटमध्ये कुठेही कट नाहीये, जास्त फॅन्सी असे काही प्रयोग केलेले नाही आहेत. अगदी सिम्पल कॅमेरा घेऊन कॅरेक्टरकडे फेस केलेला आहे. कॅमेरा मुवमेंट ज्यावेळी अशा प्रकारची असते त्यावेळी एक वेगळा इम्पॅक्ट पडतो प्रेक्षकांवर, कारण प्रत्येक कॅमेरा मुवमेंट काही ना काहीतरी डिपिक्ट करत असते. क्रिएटिव्हिटी भयानक वापरावी, इथून तिथून काहीतरी कॅमेरा वापरावे, ड्रोन वापरावा, याच्यासाठी ही मूवी बनलेलीच नाहीये. ही मूवी बनली आहे त्यांच्यासाठी जे या मूवीला एक एक्झाम्पल सेट म्हणून बघतात, जे रसिक आहेत त्या बाबतीतले, त्यांनाच ही मूवी आवडेल असं मला तरी वाटतं. कारण जर तुम्ही या मूवीकडे मला काहीतरी entertainment होईल माझं पूर्णपणे, कॉमेडी पण बघायला मिळेल, थोडा राग, मस्ती, थोडं प्रेम, रोमॅन्टिक गाणी या दृष्टीने बघायला गेलात तर तुमचं थोडा हिरमोड होईल. त्यामुळे आधी तुम्ही प्रिपेअर होऊन जावा की अशा पद्धतीचा आपण सिनेमा बघायला नाही जातो. असा मूवी जो एक नवीन प्रयोग घेऊन आलेला आहे या marathi इंडस्ट्रीमध्ये, असा एक मूवी बघायला जातोय. या हेतूने जर तुम्ही केलात तर नक्कीच तुम्हाला हा चित्रपट आवडेल. काही बारीक बारीक गोष्टी आहेत ज्या तुम्हाला नोटीस करायला भाग पडतील. मूवीमध्ये एक कोंबडी दाखवलेली आहे. दोन वेळा त्या कोंबडीला झाकण्याचा प्रयत्न होतो, टोपली असते मोठी, त्या टोपलीने झाकण्याचा प्रयत्न होतो, पण तो जो अंडा आहे तो तिला झाकायला देत नाही. आणि सगळ्यात शेवटी त्या कोंबडीसोबत काय होतं, काय संबंध आहे, आणि तिला पहिले दोन जे सिक्वेन्स आहेत ज्याच्यामध्ये तिला झाकून ठेवायचं असतं पण तो झाकायला देत नाही ती कोंबडी, तर हे काय कनेक्शन आहे हे बघण्यासाठी मला वाटतं तुम्ही मूव्ही चित्रपटगृहांमध्ये जाऊन पाहावी. ज्यावेळी कॅमेरा जातोय ना, तर त्या आग ज्यावेळी पास होते त्यावेळी जो चरचर आवाज होतो, अगदी तेवढं मायन्यूट मायन्यूट डिटेल्ससुद्धा या ठिकाणी त्यांनी दाखवलेले आहेत आणि मला वाटतं की या दृष्टीने तुम्ही तो मूव्ही पाहावा. तर एकंदरीत हा मूव्ही जो आहे marathi इंडस्ट्रीमधला नवीन एक Benchmark सेट करणारा मूव्ही असं मला पर्सनली वाटतंय. आणि हे पूर्णपणे कसं एक सर्कल आहे, कारण जिथून सुरुवात होते तिथेच येऊन संपतं. देवाचा विषय काय आहे, kishorkadam म्हणजेच जे tatya आहेत ते पहिल्या डायलॉगमध्ये काय म्हणालेले आणि त्याचं शेवटी काय त्याच्यात रूपांतरण होतं, हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या जुळून येतात. आणि मला वाटतं की त्या गोष्टी उलगडायला, त्या गोष्टी पाहायला तुम्ही हा मूव्ही चित्रपटगृहांमध्ये जाऊन पाहावा. आणि तुमचं काय मत आहे, तुम्हाला मूव्ही कसा वाटला याबद्दल आणखीन काही पॉझिटिव्ह निगेटिव्ह जर काही गोष्टी असतील तर त्या मला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा आणि तुमचा अनुभव मला नक्की कळवा. तर हा होता गोंधळ मूव्हीचा review. तुर्तास आता इथे आपण थांबूया, भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा review जो आहे तो जे मूव्ही बघायला जाणार आहेत त्यांच्यासोबत शेअर करा. धन्यवाद.